एकदा सांगते, माझ्यापासून चार हात लांब राहायचं तुला सांगते.
अगं तुला एवढी बोलली का ग मी? हा, मला मला सांगशील मग का तुला घालेलच.
का ग मला हा?
हा,
रात्री बी खपून घेतलं तर घेतलं, अजून हाणते मागणं. जरा तरी वाटत की जनाची नाही मनाची.
मग अशी हाती काय? अगं थोरल्या जावला हाणाय तुला ज्ञान बुद्धी आहे का नाही जरा तरी?
आणि बारक्या बारक्या म्हणून मला का मारते का नरडं दाबून जीव?
हा, नाही तर मला असं केलं तरी येतं तुला.
हा तो बघितलं का हिला?
हा? बरीच दिसते आज मला.
अगं हातीचं बळ आहे की तुझ्या.
काय डोकंच झालं ना झालंय बघा मित्रांनो, काय करायचं आणि काय नाही. जेवण केलंय, इथंच बसली बघा. ह्यांनी गेलं तर तिकडं पोरं आणू बापू घेऊन, भाऊजी बी तिकडंच आहे तर बहुतेक आलं काय इकडं ऊ करत. बघितलं रात्री तर तुम्ही कसं केलं, करतोय धरतोय आम्ही तरी खाऊ देना ते. हा नाही पाक हात पाय तर बंद पडल्यावर कसं होयाचं. टकोरीला नुसता वैताग वैताग होऊन गेला या. टेन्शन टेन्शन माहिती आलं बायानो, सारखं टेन्शन घरात, सारखी किरकिर, सारखी रखरख, सारखंच आहे.
अगं लोणना बसले बसलाय, काम धंदा कर की.
आता तू आलीस की बारक्या लेकरावानी खायला घेऊन.
हा,
तुला तुला मी बोलली होती का?
तुला काय घेणं देणं आहे का? तुझ्या नवऱ्याकडून तुझा नवरा पैसे देतो का तू पैसे देते? माझी मी खाईल, माझे मी पैसे.
तुला मी बोलली होती का लोणना म्हणायची मला काय गरज आहे तुझी?
हा, मग कशाला मला दावत होती इकडून आली आणि तिकडून आली करत?
मला तू एक शब्द, तुला मी एक शब्द पण बोलली नाही. तू दिसली का माझी मी गप्प बसली, तुझा विषय बी काढला नाही मी. इकडून आली तिकडून आली ना वा.
मग तीच सांगते तुला, तुझ्या नवऱ्याला समजून सांगते का नाही?
आणि मी तुझ्याकडे हाडळी नाही उगावत असलं, इथं माझ्यापाशी तसलं खायचं घेऊन बसू नको देखवत दावत.
देतच नाही पण तुला मी, तू मागितली तर देतच नाही.
अगं मी मागत बी नाही, मागत बी नाही मी, तुझ्या इतकी हाडळी नाही मी.
अगं तुला माहितीये मी देत नाही म्हणून तर तू मागनाच गबस.
अगं दिलं तरी नको आम्हाला.
ए बर जाऊ दे, मुद्द्याचं बोलतेय मी. हा, मुद्द्याच तू बी बोल, लय आगावपणात बोलू नको.
मुद्द्याचं बोलते आणि कशाचं बोलते.
तुझ्या नवऱ्याला सांग मी वायलं मागते म्हणून, वायलं मला पाहिजेलच.
आज जाऊन माग जा किंवा मला का सांगते इथं? आ
का सांगते म्हणजे मला तुला सांगायचे आहे परत तर तू हे कर.
तुमच्या मधलं का मी वर्तमानपत्र आहे काय?
हा वर्तमान हायच की, हायच की, कले ते कले चाड्या लावायला कळायला लागली.
चाड्या लावायचं धंदा तुला येते तर मला नाही तसलं येत.
तुला येते तर मला नाही ते येत.
येत नाही तर करती या.
चांगलं बघ,
अगं चांगली असले वगैरे असं तत हितवर घेऊन आलीस तसंच खाऊन यायचं होतंच.
तुला काय घेणं देणं? मी इथं खायला नाही तिथं खायला, तिथं पाच सहा काढल्या, इथं पाच सहा घेऊन आले.
बर्फ्या खायला तुला पैसे आहेत आणि दुसरं काय पाहिजे म्हणलं का दिराला नवऱ्याला मागतीच ग.
आता गंटन एवढं तर माझ्याकडे पैसा असता तर अशी राहिली असते का मी?
आ असं खाऊन उड नवा, असं खाऊन उडवल्यावर कशाला राहत्यात हे? आ बारके बारकी लेकर झाडाखाली जाऊन बसले ते.
आता जावं मला त्या दिवशी बंडल दिला ना, आपण खाती का?
आ झाडाखाली जाऊन बसले ती बारकी लेकरं तपून खात बसली याच.
मग बारकं लेकरासनी आणेल की चुलता चुलते बाप आणेल की, मला काय घेणं देणं?
तुझी कोण नाही का? तुझी लेकर नाही काय?
माझे आहे ते देते ते देते ते बाप देतोय, चुलते देते, नुसते वर्ण माया कराय कशाला मग?
वर्णमाया ती तुला येते वर्णमाया का नुसती कराय?
या कालवून ठेवलंय बघा, पाक करपून गेलं तर तुझं ध्यान नाही या कालवणाकडं.
जाऊ दे की तुला काय करायचंय, करपून जाऊ दे माझं कालवण.
हा कसा संसार करतीयच.
तुला तर नाही लागत ना गिळाय, तुला आहे की ह्याच्या दुकानातलं?
ए बाया, तुला का घेणं देणं गिळाय लागू नाही नाही लागू, गप बसले ना मी, कुणाला बोलत नाही, तेवढं तुला सांगते.
हं.
तुझ्या नवऱ्याला सांग वाहिलं पाहिजे मला.
हं. वाय नवा
वाहिलं दिलं तर बरं आहे, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही. बघ मग मी काय काय करते.
तुला अग तुला वाहिलं पाहिजे, भावाभावात फूट पाडायची ही तुला काम येतं का? आणि दुसऱ्याला काय बोलतीयस? हा महागंदी एक धिंगाणा करून नाही काय भागलं तुझं?
काम येतं म्हणजे रात्री एवढं बोलला तरी नवरा माझ्या जोगा बोलला नाही, भाऊजाई जागन भावा जाग, मग मला एकत्र राहून का उपयोग आहे?
हा अग त्यासाठी खऱ्यातनं लागायचं असतं, खऱ्यातनं, आणि दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करायचा.
अहो खऱ्यात लागते मला माहिती. गप बस आहे, गप बस.
हा गप बस. दुसऱ्याच्या चांगल्याचा विचार करायचा, स्वार्थ साधायचा नसतो.
किती शहाणी आहे हे मी बघितले तुला रात्रीच, किती शहाणी आहे ती बघितले.
मी बी तुला बघितले का? आ आणा भोवतीला जोर येऊ देतीस म्हणून तर आता बर्फ्यावर नुसती भागवायलीस.
अगं तुला का घेऊन दे नाही?
हात तुझा हात मोडले तर माझं नाही तर मोडला हात करून खायला.
हा माझा हात मोडले तर म्हणून तर हा मी बर्फ्या खाते.
हा मग तेच म्हणते या, आमचं मोडलं नाही तर आमची ताट हिसकावतीयच, आमचा हात मोडलं नाही तर.
मग तुला काय घेणं देणं आहे का? मग तर करून घातलं गेलं गबा गबा, मला काय इथं सांगतीयस मग?
मग का तुला घालू काय करून? तू आम्ही केलेलं खाऊ देणार आम्हाला.
नाही मी तुला मागितलं तर हक मी माग सकट नाही काय तुला, तुला माग सकट नाही मी.
अगं मागितलं तर मी बी देत नाही तुला. आ आम्ही केलेलं, अगं मी ह्या हातानं केलेलं माझ्या नवऱ्याला खाऊ देण्यास ताट हिसकावतीयस.
मी मागतच नाही तर तू देणार कशी? आणि त्या दिवशी मला दिलं का तुझ्या नवऱ्यानं?
आ काय दिलं का?
मागं दडवून ठेवल्या भाकरी.
तुझ्या इतकी धरवड धरवड केली नाही.
हा दडवड दडवड केली गा बस.
आ
मला दुसरा म्हणजे वाईट आणि आपला म्हणजे बाबू असं आहे. तुझ्या नवऱ्याला म्हणजे गोड म्हणते आणि दुसऱ्याला म्हणजे वाईट.
अगं दुसऱ्याने राहावं लागतं, समजतं गोड म्हणून बघितली दुसऱ्याला बी.
आणि मी बी सगळ्याला म्हणलं दीर भाऊ आहे जाऊ बहीण आहे म्हणून सगळं मी खपून घेतलं.
झाला गेलेला इसरावा सण सुद्धा आहे म्हणून सारं खपवून घेतलं हिचं.
पण तू किती आटल्या गाठीच्या ह्या मी वळखल्या की रात्री.
झाला सण संपला का झाला हिचा बेचा पाडा चालू पुन्हा अजून.
आणि मी काय सणासुदीला मी काय का बसत नाही, कोण असेल ते त्यांच्या घरचं मोठं असो, मला काय घेणं देणं नाही.
आ तुला कशाला कोणाच्या घरचं? तू तुझ्या घरची मोठी, तुला तुला कोण कोण मोठा असणार आहे का? हा दुसऱ्याला ढकलायला आणि पाडायला तेवढी ती.
ए गप आहे बाया, गिळू दे मला. एवढं गिळायला तर आली तर भांडणाला कार
मी नाही अरे तुला सांगते, तिकडच खाऊन यायचं, इथं माझ्यापाशी बोलू नकोस. तुला अजून सांगते मी, इथं येऊन माझ्यावर दादागिरी करू नकोस.
काय करायचं?
बाजाल तुझी दादागिरी खपवून घ्यायची, इसकायचं दसकायचं काय खाया घालून टणाकली नाहीच मला हात लावायला तू. तुला आता एकदा सांगते, माझ्यापासून चार हात लांब राहायचं तुला सांगते.
अगं तुला एवढी बोलली का ग मी? हा मला मला सांगशील मग काय तुला घालेलच.
का ग मला? हा?
हा
रात्री बी खपवून घेतलं तर घेतलं, अजून हाणते मागणं. जरा तरी वाटते की जनाची नाही मनाची.
मग मला हाणते काय सारखी हाणते काय? अगं थोरल्या जावं हाणाय तुला ज्ञान बुद्धी आहे का नाही थोडी तरी?
आणि बारक्या बारक्या म्हणून मला का मारते का नरडं दाबून जीव?
हा नर्द मला असं केलं तरी येतं तुला?
हा हो.
हा बरीच दिसते आज बघा.
बघितलं का हिला? अगं हातीचं बळ आहे की तुझ्यात, येऊन बसली चित्ता.
आज तुझ्यात कशाला बळाया? आपट का भांडी, मला काय घेणं देणं, तोच काही येली भांडी आहे ती.
अगं मी गिळलेली ती माझी मी घासाय समर्थ आहे या.
अगं कशाला आपटते तिथं?
मारते आणि हाणते जरा तरी जीवाला मनाला तर वैशी लाज की.
तुला काय वाटतं का इथं सांडशी लागली गुडघ्याला?
हा सांडशी लागली गुडघ्याला आणि ढकलते मागणं माणसाला दसक देतीयच.
हा दस कधी ती आज
रात्री बी बघते हिचं नाटक.
माझ्या बांगड्या काय फोडते, चुडं काय फोडते?
तुला गोडीत सांगते मी, तुझ्या नवऱ्याला आणि तो व्हायला राहायचं.
ए राहा जा तू वाहिले, तू एकटी वाहिले राहा, मी काय देत नाही.
आज व्हायला राहा. हा, एकटी व्हायला राहत नाही मी. राहिले तर लेकरं नवरा घेऊनच व्हायला राहील. हा हा, तो व्हायला द्यायचं तो.
मग जा की तुझं तुझं घेऊन राहा जा, मला काय तर भांडतीयस? तो वाहिलं द्यायचं म्हणजे आता आता म्हणलीस ना बारकी आहे.
तू काय कारभारी नाही. कारभाराला सांग, कारभार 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 म्हणतो ना, मग तुझ्या नवऱ्याला सांग व्हायला पाहिजे मला म्हणून.
हा? वाहिलं पाहिजे. आता तर कारभारी कारभारी आता म्हणलीस की बारकी आहे, तो बोलायचं नाही. मी थुरले थुरले तर घे की तू तुझ्या वाहिलं. माझ्यापाशी कशाला येते का मागायला?
व्हायला घ्यायला जनावर शर्ट तर आमचीच आहे ते, तुमचं काय डोंबले नाही.
हा हा जनावर शर्ट टंगडाच तोडेल तुझा आता.
हा, अगं कधी केलंच का शर्टाचं जनावर?
जनावर शर्ट म्हणलीस माझी कधी केलंच माझे?
तुझ्या नवऱ्याने केलं का कवा?
शान घाण टाकते मी, वाडा शान टाकते.
हा, तुझ्या नवऱ्याला माहितीये का इथली म्हैस सोडायची तिथं बांधायचं?
काय करायचं का अजून? माझ्या नवऱ्याचे तुला सांगते माप काढ नको, मी एकटी करायला समर्थ आहे.
हा हा, नवऱ्याला मग नवऱ्याला कशाला व्हायला द्यायचं तुझ्या?
हा आम्हाला नाही वाहिलं पाहिजे, तुला वाहिल्याचा लय कंड आहे का?
जनावर कशाला पाहिजे का तुला? हा, मला व्हायला पाहिजे.
हा
बर, तू एकटी करते तेवढीच तुझ्याच माप पाहिजे. तुझ्या नवऱ्याला जनावर देत नाही मी बी.
हा, तुझ्या मापाची नवा, मी माझ्या नवऱ्याच्या इच्छा सुद्धा काम करते.
हा हा, नवऱ्याचे कशा डोंबले करते तुझं तुला होईना, वाळून वाटून गेलीस.
हा बाहेरचं बी आम्ही पैसे कमावतो, घरात बी काम करतो या.
हा, एवढ्यालाच काम होईना तुला, माझ्या नवऱ्याच्या वरचे काम करते.
हा होय तर तुला काम करून डचका लावलाच, वाळून वाटून गेलीस की काम करून करून वाळून वाटून.
हा, मला माहितीये किती काम करते ती तू. एखादा वाकडी सुद्धा उभा व्हायला येत नाही या.
लोकाला दावायसाठी काम असतंय तुझं, दावाय पुरतं काम असतंय. घरात तर नुसती म्हैस पसारली आणि पसारतीच.
अगं पुण्या, तुला एका भाषेत सांगितलंय म्या, मला व्हायला पाहिजे, तो व्हायला जर नाही दिलं.
ए पूजा, मी बी आता तुला पूजाच म्हणणार. आता पूजेशिवाय मी बी बोलत नसते तुला. हा
अगं तू बोलणारच की मला पूजी? हा, नाही नाही, तुझ्यापेक्षा बारके म्हणले तो मला पूजीच म्हणणार की.
बोलणारच की माझे, तू हाणणार मला, तू हाणणार मला, मी का बसते का?
हा, तुला अक्कल आहे का?
हाणतीस तू? हा तुला बरी अक्कल आहे, तुझ्या डोक्यात नाही भरली अक्कल कुचून कुचून.
थुर्री जाव आहे तुला. हा,
हा कसलं बोल नको, कसलं बोलायचं मग तुला?
अगं कसलं बोल नको, तुला सांगितलंय व्हायला राहा, आजपासून व्हायला राहा, नाही तर बघ मग कसं होईल तुझं ते.
ए तू राहा जा, जा तिकडं, जा तू अंगावचे कपडे निशील हवायली, तू देशील आणि मी राहील वाहिली.
हा, अंगाचे कपडे का तो घेतला का? तुझ्या आई बापाने घेऊन दिलं ते मला कपडा?
आणि तुझ्या आई पण मला घेऊन दिलं ते काय?
हा, मग कशाला व्हायला अंगावरचे कपडे राहा म्हणते तुम्हाला?
तुला लई नाटायला वाहिलं राहायचं मग राहा जा की.
हा, मग नेटायचे मग बघेल की माझं मी, तुला काय घेणं देणं या?
बघेल की माझे माझ्यापाशी कशाला येते किरी किरी करत इथं?
हा, तू राहा बरं, मग तुला जाऊ दे एकत्र. कसं होतंय ते बघ की नुसतं एका मागं जाऊ मी बी.
एकत्र म्हणजे मी हाय अशी राहणार, कुणाला वाहिलं निघायचं आणि तिकडे घर बांधून राहायचं, तुम्हाला काय सांगायचं नाही.
हा, घर बांधून. हा हा हा, इथं घर बांधून तुला नाही राहून देत की मी.
हा राहू देत नाही, तुझ्या बापाचं रान आहे इथं, माझ्या नवऱ्याचं रान आहे या.
हा, माझ्या बापाचं रान म्हणायचं, मी तुला म्हणलंय का तुझ्या बापाचं रान आहे म्हणून?
हा इथं राहू देत नाही म्हणजे कुठला तुझा कायदा झाला ग?
हा, कुठला कायदा झाला का?
हा बापा ज्येष्ठ असल्यावर राहू देत नाही म्हणतीयस.
हो तिकडं. आज तुला नाही व्हायला राहायचं ना, बघ तुला आज मी काय काय करते, तू नुसतं बघत राहा.
ए काय करायचं ते कर, तुझ्या असल्या पोकळ धमक्याला भेट नाही मी.
हा, तुला जाऊ मी बघ माझा
लय धमक्या देऊन झाल्या तुझ्या पोकळ असल्या. हा
असली धमक्या करून तर गेलीस की वाळून वाटून.
अगं तुझ्या कारण तर वाळून वाटून गेली, माझं रगात कमी केलंस तू.
अगं गांड्या, खादीला गेलते पण तुला हे नाही की.
आ तुला बरं हाया खादीला घेतीन काय करती करतीयस, बस जा तिकडे.
हा, गप्प नाही नाही मोकळी करील.
तुला नाही मला मी काठीत मोकळी केली झपाट्यात तू करायला गेलीस तर.
येऊ का तिथं तू? येऊ
ये बरं, ये बरं इथं, ये बरं. येऊ का म्हणून धमकी देतीस काय मला?
येऊ का तुला सांगितलं सबका लावलं म्हणजे जाशील तिकडं कोपऱ्याला.
आणि तुला मला इथं काठी नाही काय सबका लावायला?